Pachora शहराच्या मध्यवर्ती अशा कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आपल्यामध्ये खास करून उपस्थित झालेले आपल्या राज्याचे नेते, जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन, दुसरे आपल्या चाळीसगावचे आमदार आणि आपले पाचोराचे संपर्क प्रमुख म्हणून आमदार, त्यांना आता ताई म्हटल्या ते मंगेश दादा, वैशाली ताई, अमोल भाऊ, संजय नाना, अमोल नाना, मधुभाऊ, DM Patil, Subhash भाऊ आणि सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या ठिकाणी बराच प्रतीक्षेपासून जमलेले सगळे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी आणि मित्रांनो, पत्रकार बांधवांनो, आज आपल्या या Pachora शहराच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये पूर्वी ताईंनी सांगितल्याप्रमाणे तात्यासाहेबांपासून कार्य सुरू आहे. मध्यंतरी ताई व्यवसायामध्ये होत्या, परंतु हे कार्यालय ताई दुसरीकडे चाललं गेलं होतं, आपण ते परत घेतलं आणि मग परत घेतल्यानंतर मला वाटतं ताईंनी गोमूत्र शिंपडून मला वाटतं शुद्धीकरण देखील केलं, सत्यनारायण केला, कारण की ह्या कार्यालयामध्ये अनेक प्रकार व्हायचे. आणि आज खरा आम्ही ताईंना धन्यवाद देतो की ताई आमच्यावर हा तुम्ही बोजा टाकला नाही की स्वतःच तुम्ही कार्यालय तयार करून दिलं, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी देखील आपले आभार मानतो. ग्रामीण भागातला कार्यकर्ता इथे आला भाऊ की तहसील कचेरी जवळ आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, पंचायत समिती जवळ आहे आणि आम्ही राहतो फार लांब, यायला तिकडे 20-25 रुपये रिक्षाने लागतात. आणि म्हणून या कार्यालयामध्ये जर येऊन बसला तर सहज कार्यकर्त्यांच्या भेटी होतील. परंतु काही कार्यकर्त्यांना डायरेक्ट सवय आहे, ते घरीच येतात, तर त्यांना ठीक आहे, इथेही आपण चहा पाण्याची व्यवस्था करू आहेच. तर आज खरोखर आनंद होतोय. आज आपल्यामध्ये बघतो आपण की निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. आज महायुतीचे सगळ्या इथले आमदार आहेत, इथे मंत्री महोदय आहेत, दुसरे आमदार पण आहेत आणि आमदार म्हणतात की विरोधी पक्षाला उमेदवार मिळत नाही आणि खरोखर आहे, विरोधी पक्षाला उमेदवारच नाही आहे, ना तुतारीला उमेदवार आहे, ना घड्याळाला उमेदवार आहे, ना मशालला उमेदवार आहे. परंतु आपण महायुतीत आहोत, आपल्याकडे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये इतका बलाढ्य झाला की त्यांनी आमदाराची झोप उडवून टाकलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे त्यांना कितीही पळू द्या, परंतु ते काय म्हणतात की आता हे तिघं आले, हे तीन फेज आहे, तीन फेज, याला आर्थिंग नाही आहे. अरे बाबा, आमची फेजला तू आर्थिंग पाहणारा कोण, आम्ही आमचे फेज आहे ना तुझा बल्ब उडवून टाकू.
आणि म्हणून त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. आता ते भाऊ मला एक खुलासा करायचा आहे की त्यांनी असं सांगितलं की माझे युतीचे दरवाजे बंद, तुम्ही जे सांगितलं की माझे आमच्या उघड्या आहेत, त्यांनी सांगितलं की मी बंद करून टाकले, मी स्वबळावर लढणार. मागच्या वेळेससुद्धा हीच परिस्थिती होती. मागच्या वेळेस नगरपालिका अमोल भाऊ आणि भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र लढली, मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलो, ते शिवसेनेकडून लढले. माझे 7 आले, यांचे 8 आले, म्हणजे 8 आणि 7 15 आणि त्यांचे फक्त 10 झाले. माझा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट 2 नंबरला होता, यांचा 3 नंबरला होता आणि त्यांचा 1200 मतांनी निवडून आला. यांची माझी बेरीज केली तर माझा कॅन्डिडेट 5500 मतांनी निवडून येत होता. जिल्हा परिषद स्वतंत्र लढले, जिल्हा परिषदमध्ये 5 पैकी 2 जागा आपल्या या ठिकाणी निवडून आले, एक मधुभाऊ आले आणि एक भीम पाटील साहेब आले. पंचायत समितीमध्ये आम्ही नव्हतो, ताई मी आम्ही नव्हतो, त्यावेळेस 5 पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळेस निवडून आणले. राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या गटाकडून 3 निवडून आले, एक काँग्रेसचा आला आणि एक फक्त आमदाराचा आला पंचायत समिती सदस्य. म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेसच तुमची जागा जवळजवळ दिसली होती, पण तांत्रिक याच्यामुळे ती सापडली नाही. मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही गेलो आणि सभापती तुमचा काँग्रेसला घेऊन आम्ही सभापतीपद आपल्याकडे भाजपकडे घेतलं. फक्त एक पंचायत समिती सदस्य निवडून आला होता. ठीक आहे, शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य 3 आले होते, त्यापैकी 2 आपले या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे होते, आम्ही नव्हतो. परंतु आता मी आहे, ताई आहे आणि आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. लोक कंटाळली आहेत ह्या खोट्या, याला ठेका त्याला ठेका आणि रेती चोर सट्ट्या पत्ता हे जे काही चालला हा धुमाकूळ शहरामध्ये मतदारसंघामध्ये हा नेस्त नाबूद करायचा असेल तर आता आपल्याला योग्य असा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. कोणते कार्यकर्ते आहेत? मला म्हटले काल परवा काहीतरी मीडियामध्ये यांच्याबद्दल आरोप केले की अमोल भाऊंनी 2 वेळा त्यांनी अपक्ष उमेदवारी केली, भारतीय जनता पक्षाने त्यांना रसद पुरवली. अरे मग त्यांनी पुरवली, तुला काय नडतंय? तुला दुखण्याचं काही कारण नाही. मला म्हणतात की दिलं भाऊंचं आता काय राहिलंय, फक्त त्यांचे कर्मचारी, मग कर्मचारी माणसंच आहेत. तुमचे कोणते कार्यकर्ते आहेत? तुम्ही स्वतः गद्दारी केली, स्वतः काय केलं हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. ठीक आहे, विभाजनाचा फायदा आतापर्यंत होत गेला, पण आता विभाजन होणार नाही. एकजुटीने एकत्रितरित्या वैशालीताई, मी, अमोल भाऊ खांद्याला खांदा लावून उमेदवार कोणी असो, आमचं फक्त चिन्ह हे कमळ राहील आणि कमळाच्या चिन्हावर या मतदारसंघामध्ये परिवर्तनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये कोणतीही निवडणूक असेल ही कमळच जिंकेल याची ग्वाही या निमित्तानं भाऊ आपल्याला देतो. खरं म्हणजे आपण आज धावत्या याच्यामध्ये वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि माझे बोलणं थांबवतो. जय हिंद.